जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार अठरा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये आपल्या कांद्याची कमी दरामध्ये विक्री केलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति क्विंटल दोनशे रुपये, प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोनशे क्विंटलपर्यंत अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच कालावधीमध्ये आपल्या कांद्याची कमी दरामध्ये विक्री केलेल्या पात्र असलेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अद्याप देखील अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. आणि मित्रांनो, अशाच या शेतकऱ्यांना हे अनुदानाचं वितरण करण्याकरता आज सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून पात्र असलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण करण्याकरता पाचशे चौदा कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या रकमेचं वितरण करत असताना एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार या योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्याला अनुदानाचं वितरण करण्याकरता आयसीआयसीआय बँकेच्या माध्यमातून हे अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, हे वितरण करत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून जो निधी आयसीआयसीआय बँकेमध्ये वितरित केला जाईल या निधीवरती उपलब्ध झालेलं व्याज देखील शेतकऱ्यांच्या या अनुदानाला वाटप करण्यासाठी वापरण्यात यावं अशा प्रकारची एक अट घालण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती या बँकेमध्ये या खात्यामध्ये उपलब्ध झालेलं व्याज आता शेतकऱ्यांना वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा shasan nirnay आपण पाहू शकता. आयसीआयसीआय बँकेच्या खात्यात अखर्चित असलेली रक्कम आणि सदर रकमेवर प्राप्त झालेल्या व्याजाचा विनियोग कांदा अनुदानासाठी करणं आवश्यक असल्याने सांगली जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्याचे प्रलंबित कांदा अनुदान आयसीआयसीआय बँकेच्या खात्यामध्ये अखर्चित असलेली रक्कम आणि सदर रकमेवरती प्राप्त झालेल्या व्याजातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे सांगली जिल्ह्यातील सातशे बासष्ट शेतकऱ्यांना शहात्तर लाख चौसष्ट हजार तीनशे चौदा रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की मार्च महिन्यामध्ये सुद्धा बार्शी तालुक्यातील आठ हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण करण्याकरता सात कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि अशाच प्रकारे आता जे काही शेतकरी अद्याप देखील बाकी असतील अशा शेतकऱ्यांना हळूहळू निधी वितरित करून हे अनुदानाचं वितरण केलं जाईल. मित्रांनो, याचप्रमाणे दोन हजार तेवीसची सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्यासाठी शेतकऱ्यांना वीस एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत आपले अर्ज भरून या कांदा अनुदानासाठी पात्र व्हायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कांद्याच्या अनुदानाच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.